या मैदानामध्ये हँडलवर लढणारी पैलवान आखाड्याला अभिवादन करण्यासाठी येतात. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर, उप महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, पैलवान दादा सळके, महान भारत केसरी माऊली जमदाडे, महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख, बाळू बोडके, याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, चालू सालचा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, जॉन्टी गुजर, दिनेश गुलिया, सर्वची सर्व पैलवान अभिवादन करण्यासाठी आखाड्यात या.
सगळे महाराष्ट्रातले बघा, सर्वांच्या माहिती करता.